Hello friends, welcome to my channel Cook with Chandrakanta. चला तर आज काळ्या मसाल्याचं चिकन बनवूया. भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. चला तर मग सर्वात आधी आपण चिकन शिजवून घेऊया. फोडणीसाठी तेल गरम झालं की त्यामध्ये थोडेसे जिरे ॲड करायचे आहे. जिरे तडकले की मग त्यामध्ये एक कांदा कापून ॲड करायचा आहे. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. इथे कांदा हलकासा परतला आहे. यामध्ये आता आपण अद्रक लसूणची पेस्ट ॲड करूया. एक मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट ॲड करत आहे मी. इथे मी अद्रक लसूण किसून घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही वाटून देखील घेऊ शकता. आता आपण हे सर्व परतून घेऊया. आलं लसूण आणि कांदा छान परतला की त्यात आपण हळद ॲड करूया. हळद ॲड करून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हळद मिक्स झाली की यामध्ये आपण चिकन ॲड करणार आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित परतून घेऊया. चिकन व्यवस्थित मिक्स झालं की त्यात आपण एक चमचा मीठ ॲड करूया. आपण पाच मिनिटं चिकन असंच परतून घेऊया. पाच मिनिटं झाले आहेत आणि चिकन पण छान परतलं आहे. त्यात आपण दोन ग्लास पाणी ॲड करूया. आणि आता आपण कुकरला झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या देऊन घेऊया. जोपर्यंत चिकन शिजतंय तोपर्यंत आपण भाजीसाठी मसाला तयार करून घेऊया. मसाला भाजण्यासाठी इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे. मसाल्यासाठी इथे मी दोन मोठे आणि एक छोटा कांदा कापून घेतलेला आहे. आता आपण कांदा छान भाजून घेऊया. इथे कांदा भाजून झालेला आहे, आपण तो काढून घेऊया. आणि आता खोबरं, आलं, लसूण भाजून घेऊया. गॅसची फ्लेम इथं मी कमी केलेली आहे. सर्वात आधी आपण थोडंसं खोबरं भाजून घेऊया.
इथे मी छोटी वाटी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं थोडं भाजत आलं की यामध्ये आपण आलं ॲड करणार आहोत आणि त्याचबरोबर थोडासा लसूण. आलं लसणाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आता आपण हे सर्व छान भाजून घेऊया. कमी गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं, आलं, लसूण हे सर्व भाजून झालेलं आहे, ते आपण काढून घेऊया. भाजीसाठी इथे कांदा, आलं, लसूण आणि खोबरं भाजून झालेलं आहे. हे थोडंसं थंड झालं की मिक्सरमधून आपण हे वाटून घेणार आहोत. याची बारीक पेस्ट करायची आहे आपल्याला. मसाला भाजून होऊपर्यंत इथे चिकनही शिजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. चला तर मग भाजी बनवून घेऊया. भाजीसाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं. आता तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण एक चमचा बाजरीचं पीठ ॲड करूया. पीठ आपल्याला एक दोन मिनटं छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पिठाचा कलर चेंज झालेला आहे. तर आता यात आपण मसाले ॲड करूया. थोडीशी हळद, एक ते दोन चमचे लाल तिखट, एक चमचा धने पावडर, एक ते दीड चमचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा गरम मसाला आणि त्याचबरोबर थोडासा चिकन मसाला. तुम्हाला जो पण आवडत असेल तो तुम्ही ॲड करू शकता. आणि आपण हे आता मसाले छान परतून घेऊया. मसाले परतले की यामध्ये आपण जे मसाला बनवला होता काळा मसाला तो ॲड करणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे. मसाले मसाल्यामध्ये मिक्स झाले की यावर आपण झाकण ठेवून देऊया. झाकण ठेवून आपल्याला मसाले एक पाच ते दहा मिनिटं चांगला शिजवून घ्यायचा आहे. ते तुम्ही बघू शकता मसाला छान परतला आहे. आता यामध्ये आपण चिकन ॲड करूया. सर्वात आधी इथे मी फक्त चिकन ॲड करत आहे. आपल्याला चिकन एक दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये.
आपल्याला जो पातेल्याला साईडचा मसाला असतो तो पण काढून घ्यायचा आहे. आपल्याला जास्त नाही, चिकन आपलं छान शिजलं आहे त्यामुळे एक दोन ते तीन मिनटं फक्त परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. चिकन इथे मसाल्यामध्ये परतलं आहे, त्यात आपण सूप ॲड करूया आणि छान मिक्स करून घेऊया. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला होता तोच धुवून ॲड करत आहे. आपण ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे म्हणून मी थोडंसं वरती ॲड करत आहे. वाटलंच तर तुम्ही टेस्ट करून बघू शकता की मिठाची गरज आहे पण की नाही. आता भाजी आपण छान शिजवून घेऊया. आपल्याला एक हार्डली पाच ते दहा मिनिटंच भाजी शिजवायची आहे. दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत आणि इथे आपली भाजी पण छान शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान तरी आलेली आहे. तर इथे मी गॅस बंद करून देते आणि यात थोडीशी कोथिंबीर ॲड करते. आणि अशा प्रकारे इथे आपले काळ्या मसाल्याचं चिकन बनवून तयार आहे. तर इथे आपलं काळ्या मसाल्याचं चिकन बनवून तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. Please like, share and subscribe आणि बेल आयकन हिट करायला विसरू नका. Thank you for watching.